अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. 2024मध्ये श्रावणी सोमवार किती आलेले आहेत, श्रावणी सोमवार कधी सुरू होणार आहे आणि या श्रावणामध्ये असे कुठले शुभयोग जुळून आलेले आहेत त्या सर्वांबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. 5 ऑगस्ट 2024 श्रावण महिना सुरू होणार आहे. तो 31 ऑगस्ट 2024ला हा श्रावण महिना संपणार आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार आपल्याला आलेले आहेत. म्हणजे 2024मध्ये श्रावणी सोमवार हे 4 आहेत आणि या 4 श्रावणी सोमवारचे आपल्याला उपवास व्रत करायचे आहे. 5 ऑगस्टला पहिला सोमवार, 12 ऑगस्टला दुसरा सोमवार, 19 ऑगस्टला तिसरा सोमवार आणि 26 ऑगस्टला चौथा सोमवार अशा 4 तारखांवरती श्रावण महिन्यातील 4 सोमवार आहेत. म्हणजेच यंदा 4 श्रावणी सोमवार असल्यामुळे आपल्याला 4 सोमवारी शिवामूठ व्हायची आहे. जी 5वी शिवामूठ आपण वाहतो ती आपल्याला वाहायची नाहीये. यंदा मंगळागौरीचं जे पूजन आहे ते 6 ऑगस्ट, 13 ऑगस्ट, 20 ऑगस्ट आणि 27 ऑगस्ट या 4 तारखेंना साजरी केले जाणार आहे. त्याचप्रमाणे 9 ऑगस्टला नागपंचमी आलेली आहे आणि 19 ऑगस्टला रक्षाबंधन हा सण आलेला आहे. म्हणजे खूप शुभ शुभ असे योग या श्रावण महिन्यामध्ये जुळून आलेले आहेत. श्रावण महिन्यातील सर्वात आकर्षक असा जो दिवस आहे तो म्हणजे आपल्या लाडक्या श्रीकृष्णांचा जन्मसोहळा. तो आहे 26 ऑगस्टला आणि 27 ऑगस्टला गोपाळकाला साजरा केला जाणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा श्रावण महिन्यामध्ये 1 सोडून 9 शुभ योग जुळून आलेले आहेत. त्यामध्ये राजयोग, कुमारयोग, दुग्धयोग, अमृतसिद्धी योग, वज्रमसूल योग, रवियोग, सिद्धी स्थिर योग असे हे योग आहेत. म्हणूनच यंदा श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जी उपासना कराल त्याला खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये देवकेदेव महादेवांची उपासना, पूजा मनापासून आपण श्रद्धेने सेवा केली तर ते आपल्यावर प्रसन्न होऊन आपली इच्छा पूर्ण करतात, हे तर सर्वांना माहितीच आहे. उपासना पूजा ही फक्त केवळ वाचिक नाही तर शारीरिक आणि मानसिक रूपे असली पाहिजे. उपासना आपण आपल्याकडून झाली पाहिजे, आपण महादेवांची सेवा केली पाहिजे. आता उपासना म्हणजे नक्की काय? महादेवांची उपासना करायची आहे पण नक्की काय करायचे? तर त्या उपासनेमध्ये येतं शिवलीलामृतचं पठण करणं, शिवकथा ऐकणं, महादेवांची पूजा करणं, आरती करणं, नैवेद्य दाखवणं, शिव महापुराण वाचणं, शिवस्तोत्रचं पठण करणं, शिवकवचचं पठण करणं किंवा महामृत्युंजय पठण करणं, या सर्व गोष्टी म्हणजे महादेवाच्या उपासनेमध्ये येत असतात आणि या सर्व उपासना आपल्याला श्रावण महिन्यामध्ये आवर्जून करायच्या असतात. श्रद्धेने श्रावण महिन्यामध्ये देवकेदेव महादेवांची पूजा केली तर आपलं मन शुद्ध होतं, आपल्या मनातील जे वाईट विचार आहेत ते दूर होतात, आपले रोग निघून जातात आणि आपलं शरीर निरोगी बनतं. श्रावणी सोमवार म्हटलं की त्याच्यामध्ये शिवामुठेची पूजा केली जाते, शिवामूठ वाहिली जाते. आता 4 सोमवारी कोणती शिवामूठ वाहायची आहे हे आपण त्याचा सेपरेट एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल, तर तुम्ही आपल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन आली की लगेचच कळेल. महादेवांची श्रावण महिन्यामध्ये आपण व्यवस्थित मनोभावे पूजा केली तर आपल्याला दीर्घायुष्याची प्राप्ती होत असते. 5 ऑगस्टला पहिला श्रावणी सोमवार आहे आणि या दिवशी तांदूळाची शिवामूठ वाहिली जाईल. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्टला आहे आणि या दिवशी तिळाची शिवामूठ वाहिली जाईल. तिसरा सोमवार आहे 19 ऑगस्टला, या दिवशी मुगाची शिवामूठ वाहिली जाईल. 26 ऑगस्टला चौथा सोमवार आहे आणि या दिवशी जवसाची शिवामूठ वाहिली जाईल आणि याच दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीही आहे, त्यामुळे खूप शुभ योग या दिवशी जुळून आलेला आहे. आता श्रावण म्हटलं की त्याच्यामध्ये आवर्जून पाहायच्या गोष्टी कोणत्या, तर पहिली गोष्ट म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये मांसाहार, मदिरा याचं तुम्हाला पूर्णपणे ते वर्ज्य करायचं आहे, त्याचं कसलंही तुम्हाला सेवन करायचं नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये सत्यनारायण पूजा करू शकता किंवा तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण करू शकता, नवनाथ भक्तिसागर पारायण करू शकता, श्रीपाद श्री वल्लभ चरित्र पारायण करू शकता. श्रावणी सोमवारी तुम्हाला महादेवांचा अभिषेक करायचा आहे, मनोभावे त्यांची पूजा करायची आहे, त्यांना बेलपत्री आणि पांढरी फुले अर्पण करायची आहे. त्याचाही आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती सेपरेट व्हिडिओ येईल की महादेवांची श्रावण महिन्यामध्ये तुम्ही घरगुती पद्धतीने किंवा मंदिरात जाऊन कशा प्रकारे पूजा करू शकता, शिवामूठ कशी वाहायची आहे, कोणते मंत्र म्हणायचे, त्याचा व्हिडिओ आपल्या सेपरेट चॅनलवरती येणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलवरती ट्यून राहा. श्रावण महिन्यामध्ये शिवामूठ वाहण्याला इतकं महत्त्व काय आहे किंवा श्रावण महिन्यामध्ये महादेवांचं पूजा केल्याने, उपासना केल्याचे काही महत्त्व आहे किंवा का उपासना केली जाते, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे अविवाहित मुलं मुली आहेत, ज्यांचं लग्नाचं पाहणं चालू आहे, त्यांच्या लग्नामध्ये खूप विलंब होत आहे, कुठे ना कुठे काही ना काही अडचण येत आहे, अशा अविवाहित मुला मुलींनी श्रावण महिन्यामध्ये देवकेदेव महादेवांची मनोभावे पूजा उपासना केली तर त्यांना योग्य वर, योग्य स्थळ प्राप्त होतं आणि मनासारखा जोडीदार मिळतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला कालसर्पदोष असेल, पितृदोष असेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये इतर कुठलाही दोष असो की ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये यश येत नाहीये, तुमची प्रत्येक कामं विलंब होत चाललेली आहेत किंवा ज्या काही संकटांना तुम्हाला सामना करावा लागत असतो, कुठलंही संकट आपल्यावर येतं ते ग्रहांचे दोष असतात किंवा कुठल्या ना कुठल्या तरी दोषामुळे हे सर्व होत असतं. तर हे दूर करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला दररोज न चुकता शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे, म्हणजेच पाणी अर्पण करायचं आहे. तुम्हालाही माहिती आहे की देव के देव महादेव फक्त एक तांब्या पाण्यानेही प्रसन्न होत असतात. तर ही खूप प्रभावी सेवा आहे, तुम्हीही करा, याने तुमचे सर्व दोष नाहीसे होतील. ज्यांना आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा करायची आहे त्यांनी आवर्जून मद्यपान, मांसाहार हे सर्व कडकडीत वर्ज्य करायचं आहे. सर्व नियमांचं पालन करून श्रद्धापूर्वक महादेवाची पूजा केली तर महादेव प्रसन्न होतात आणि त्या सर्व काही तुमच्या ज्या इच्छा आहेत मग त्या कितीही कठीणातल्या कठीण इच्छा असो त्या पूर्ण करतात. तर यंदा श्रावण महिना कधी आहे, श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार आहे, कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ वाहायची आहे, त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये महादेवांच्या पूजा करण्याला एवढं विशेष महत्त्व काय आहे, शिवामूठ वाहण्याला एवढं महत्त्व काय आहे, शिवामुठेची पूजा करण्याला महत्त्व काय आहे, या सर्व प्रश्नांची एकंदरीत उत्तरे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे कुठल्या संकटावर तुम्ही कुठली महादेवाची सेवा करायला हवी हे सर्व आपण जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth, bless you all.